नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET यामधील आत्तापर्यंत झालेले जे पेपर आहेत त्याच्यामधले गणित विषयामधील परिमिती आणि परीघ या दोन घटकावरील आपण प्रश्न पाहणार आहोत, जे की पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असलेले आहेत. तर वेळ न लावता आपण सुरुवात करू. पहा, 24 सेमी परिमिती असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? म्हणजे आपल्याला या ठिकाणी चौरसाची परिमिती दिलेली पहा 24 आणि आपल्याला कर्णाची लांबी विचारलेली आहे. एकदम सोपा प्रश्न आहे पहा, जर परिमिती आपल्याकडे 24 असेल तर आपल्याला काय करता येईल, बाजू काढता येईल की नाही? कारण चौरसाला बाजू किती असतात, 4 बाजू असतात, बरोबर ना? आणि सगळ्या बाजू सारख्या असणार आहे चौरसाच्या, म्हणजे आपण त्याला 4ने भागलं तर आपल्याला किती, 4 सक 24 ही त्याची काय असणार आहे, बाजू असणार आहे. पहा कशी काढली समजलं, परिमिती 24 होती म्हणजे चारही बाजूंची बेरीज 24 असणार आहे, की नाही? बाजू 4 आहेत, आपण 4ने भागलं म्हणजे 6, 6 ही काय झाली त्याची बाजू आलेली पहा, बरोबर आहे, म्हणजे 6 चौक 24. आता आपल्याला काय विचारले, कर्णाची लांबी विचारली. आता चौरसाचा प्रत्येक कोन किती अंशाचा असतो, 90 अंशाचा असतो, बरोबर आहे ना? आता कर्ण कसा काढायचा तर पायथागोरसच्या प्रमेयाने तुम्ही काढू शकता, किंवा सरळ सरळ पहा ह्या त्रिकोणाचा जर विचार केला, मी याला नाव देतो पहा, तुमच्या लक्षात येईल, त्रिकोण ABC हा जो त्रिकोण तुम्हाला दिसतोय या त्रिकोणामध्ये जर पाहिलं तर ह्या दोन बाजू सारख्या आहेत, म्हणजे हा समद्विभुज काटकोन त्रिकोण होतो, है की नाही? आणि समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणजेच एक 90 अंशाचा कोन असून बाकीचे दोन 45 45 अंशाचे असतात, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 45 45 90चा प्रमेयसुद्धा अप्लाय करता येईल. तर तो प्रमेय काय सांगतो पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की 45 अंश समोरील बाजू जी असते ना ती कर्णाच्या 1/2 पट असते. किंवा एवढं सगळं लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही काय करा, सरळ सरळ इथं जर 6 आहे ना तर इथं फक्त त्याला वर्गमुळात 2 जोडायचे आहेत आपल्याला. काय करायचे, वर्गमुळात 2 जोडायचे, एवढं सिंपल आहे पहा. म्हणजे या ठिकाणी आपलं 6 वर्गमुळात 2 हे उत्तर असणार आहे. किंवा ह्याच्यापेक्षा वेगळं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ह्याला समजा तुम्ही x मानू शकता आणि मग 6चा वर्ग अधिक 6चा वर्ग बरं इथे ह्या संख्या याचा वर्ग, बरोबर आहे की नाही? असं हे पहा, असं 6चा वर्ग अधिक 6चा वर्ग म्हणजे या बाजूचा वर्ग अधिक या बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. आणि हे असं जरी सोडवलं तरी पण उत्तर त्याचं येत असतं. बघा कसं, 6चा वर्ग 36, दुसऱ्या 6चा वर्ग 36 बरोबर x वर्ग, दोघांची बेरीज किती होते 72 बरोबर x वर्ग. आणि मग याच्यामध्ये आपल्याला त्याचं वर्गमूळ काढायचं आहे, 72चं वर्गमूळ आपल्याला माहीत नाही, मग आपण वर्गमुळात 72 बरोबर x वर्ग. आणि 72चं वर्गमूळ माहीत नाही तर आपण त्याची फोड करू शकतो, 36 दुने 72 आहे की नाही? आणि आता 36चं वर्गमूळ आपल्याला माहिती आहे 6 आणि 2चं माहीत नाही म्हणून वर्गमुळात 2. आणि या ठिकाणी काय असणार आहे, सॉरी इकडं वर्गमूळ घेतलेलं आहे आपण इथून पुढे, म्हणजे x असणार आहे, बरोबर आहे की नाही? तर हे 6 वर्गमुळात 2 असं येत असतं, परंतु एवढं सगळं लक्षात ठेवायची गरज नाही. सरळ सरळ काय म्हटलं मी, जर बाजू 6 असतील म्हणजे समद्विभुज काटकोन त्रिकोण असेल तर, आणि त्याच्या फक्त कर्ण काय करायचं वर्गमुळात 2 जोडायचा. म्हणजे काय इथं 5 असेल तर इथं 5 वर्गमुळात 2, इथं 8 असेल तर 8 वर्गमुळात 2, या पद्धतीने. म्हणजे आपलं उत्तर किती असणार आहे डायरेक्ट कर्ण 6 वर्गमुळात 2. एवढी सोपी ट्रिक तुम्ही लक्षात ठेवू शकता, एवढं सगळं करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा आपल्याला, हा TET 2021 मध्ये आलेला आहे. 88 सेमी परीघ असणाऱ्या वर्तुळावरील कोणतेही 4 बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरस आकृतीची बाजू किती सेमी असेल. आता परीघ म्हणजे काय असतं, तर जसे आपण त्रिकोणाची परिमिती, चौकोनाची परिमिती आपण म्हणतो, म्हणजे चारी बाजूची बेरीज, तिन्ही बाजूंची बेरीज, तसं वर्तुळाचं हे जे आहे हे वर्तुळाची कडा त्याची लांबी म्हणजे त्याला आपण परीघ म्हणतो. तर तो आपल्याला 88 दिलेला आहे. तर परिघावरून आपल्याला काय भेटणार आहे माहिती आहे का, त्याची त्रिज्या भेटणार आहे. आणि वर्तुळाची त्रिज्या भेटली तर त्रिज्येवरून त्याचा व्यास भेटेल, आणि व्यास म्हणजे हा जो काही चौरस आहे त्या चौरसाचा काय असणार आहे तो कर्ण असणार आहे. त्याच्यामुळे आपण चौरसाची बाजू आरामात काढू शकतो. आता इथं प्रश्न लिहिताना असं लिहिलं आहे बघ, कोणतेही 4 बिंदू परस्पराशी जोडू, कोणतेही बिंदू. आता तुम्ही म्हणताल मग आपण इकडचे 4 जोडले असते एकाच कडेचे, मात्र तो चौरस झाला पाहिजे, बरोबर ना. इथं चौरस आकृती म्हटलेलं आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने आकृती काढलेली आहे. ठीक आहे, ही आकृती आपण आपल्या पद्धतीने काढली. आता परीघचा फॉर्म्युला काय फॉर्म्युला आहे, परीघचा फॉर्म्युला तर C is equal to 2 pi r, म्हणजे 2 पाय आर हा त्याचा फॉर्म्युला आहे, बरोबर ना. परीघ आपल्याला दिलेला आहे पहा 88, बरोबर. आता 2 गुणले पायची किंमत 22/7 गुणुले आर, हे आपल्याला माहीत पाहिजे पायची किंमत. आणि मग आता याला इकडं आणू सगळ्यांना, इकडं फक्त आर ठेवायचा आपल्याला. हे 88 पहिले जसेचे तसे, हे 7 खाली होते पहा तिकडं, इकडं आपण वरती गुणाकार स्वरूपात घेणार आहे. आणि हे 22 आणि 2 इकडं वर होते आणि इकडं आपण खाली घ्यायचे, म्हणजे 22 गुणले 2. आता इथं पहा सरळ सरळ भाग देऊ आपण, 22 1 22, 22 चौक 88, परत या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे 7 दोन्ही किती 14, त्रिज्या किती आली 14. त्रिज्या जर आपली 14 असेल तर मग व्यास किती असणार आहे, डायमीटर असणार आहे 28, त्याच्या दुप्पट असतो, बरोबर ना. म्हणजे हे आपल्याला 28 भेटले पहा, म्हणजे या चौरसाचा कर्ण किती भेटला 28 भेटला. त्याच्यावरून आपल्याला त्याची बाजू काढता येईल ना, त्याची बाजू आपण एक्स म्हणू पहा. आणि पुन्हा जर तुम्ही आत्ताच्या मी आधीच्या उदाहरणाप्रमाणे परत तेच पायथागोरसचा प्रमेय अप्लाय केला, पहिल्याचा बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर 28चा वर्ग, आणि हे जरी सोडवलं तरी पण तुम्हाला त्याचं उत्तर येणार आहे. मात्र एवढं सगळं करत बसण्याची गरज नाही पहा, बरोबर आहे की नाही. मग त्यासाठी काय करायचं, आता इथं सुद्धा हा चौरस म्हटलं 90 अंशाचा आहे आणि हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. मागाशी बाजू होती आणि बाजूवरून आपण कर्ण काढला होता, आता कर्णावरून बाजू काढायची तर काय करायचं, कर्णाचे निम्म करायचं आणि त्याला वर्गमुळात 2 जोडायचं. म्हणजे कर्णाचे निम्म किती, 28च्या निम्म किती, त्याचं असणार आहे 14, बरोबर आहे की नाही. 28च्या निम्म 14 आणि त्याला किती जोडायचे वर्गमुळात 2, संपलं उत्तर. किंवा या पद्धतीने पण करून तुम्ही पाहू शकता, एकदम सोपं आहे पहा.
ज्यावेळेस आपण कर्ण काढायचा होता आधीच्या उदाहरणामध्ये त्यावेळेस फक्त वर्गमुळात 2 जोडलं होतं आपण, मात्र ज्यावेळेस आपल्याला बाजू काढायची त्यावेळेस आपल्याला त्याच्या निम्म करा आणि त्याला वर्गमुळात 2 जोडून टाका. ओके, आता हा प्रश्न पण तुम्हाला सहज सुटणार आहे. पहा, आधीच्या प्रश्नाप्रमाणेच आहे, तिथं फक्त 88 होतं, इथं आपल्याला 176 दिलं आहे, एवढा बदल आहे फक्त. हा TET 2020ला आलेला प्रश्न आहे, म्हणजे पॅटर्न एकदम सेम तुम्हाला दिसतोय. पहा, प्रश्न सेम आहे, पहा काहीच बदल नाही. 176 सेमी परीघ असणाऱ्या वर्तुळावरील कोणतेही 4 बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरस आकृतीची बाजू किती सेमी असेल? पुन्हा तेच वर्तुळ आहे, त्याचा परीघ आपल्याला दिलेला 176, मागाशी 88 दिला होता. या ठिकाणी मी लिहितो पहा परीघ बरोबर, परत फॉर्म्युला तोच 2 पाय आर, आणि मग याच्यामध्ये परीघ किती 176 आहे, परत तेच लक्षात येते का तुमच्या? बघा 2 गुणिले 22 7 गुणिले आर. आता परत काय करायचं, 7 इकडे वरती घ्यायचा, म्हणजे 176 गुणिले 7 आणि 22 आणि 2 काय करायचे इकडं खाली आणायचे, 2 गुणिले 22 आणि इकडं आर शिल्लक राहिला. म्हणजे आपल्याला थोडक्यात काय त्रिज्या काढून घ्यायची, आणि त्रिज्या म्हणजेच त्याच्यावरून आपल्याला व्यास भेटणार आहे, व्यास म्हणजेच त्या चौरसाचा कर्ण, आणि मग त्याच्यावरून आपल्याला त्याची बाजू आरामात मिळणार आहे. मग इथं काय करणार, 22ने आपण भाग देऊ वाटल्यास, 22चा पाडा येतो समजा, 22 1 22, 22 8 176, 2ने भाग देऊ, बे 1 बे, बे चोक 8, अशा पद्धतीने भाग आपल्याला देता येईल. राहिले 4 आणि 7, 4 7 किती 28, म्हणजे या ठिकाणी त्रिज्या किती आलेली 28 आली. त्रिज्या जर 28 असेल तर डायमीटर किती येणार आहे, व्यास किती येणार आहे, त्याच्या दुप्पट येणार आहे, म्हणजे किती 56, बरोबर आहे की नाही? म्हणजे हा किती आला 56, पूर्ण 56 आला. आणि मग आता बघा आपल्याला पुन्हा म्हटलं मी चौरस आहे म्हणजे 90 अंशाचा असणार आहे, त्याची बाजू समजा आपण एक्स मांडली, आणि ही जर आपल्याला एक्स किंमत काढायची असेल तर दोन प्रकारे काढता येते, पायथागोरसचं प्रमेय अप्लाय करून पण काढता येते, किंवा आपल्याला अजून 45 25 90चा प्रमेय पण अप्लाय करता येतो. पण एक सोपं मी सांगितलं होतं तुम्हाला, कर्ण माहिती आहे आणि बाजू काढायची असेल तर त्याच्या निम्म करा, म्हणजे किती 56च्या निम्म किती 28, आणि त्याला किती जोडा वर्गमुळात 2 जोडा, आपलं उत्तर झालंय. जास्त कॅल्क्युलेशन करत बसण्याची गरज पडणार नाही पहा तुम्हाला, एवढं सोपं आहे पहा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की परीक्षेचं जे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये थोडा थोडा बदल करून पुन्हा पुन्हा तेच प्रश्न रिपीट झालेले दिसत. आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. 9 सेमी बाय 40 सेमी है ना, म्हणजे 9 सेंटीमीटर रुंदी म्हणून 40 सेंटीमीटर लांबी. आयताकृती रंगीत कागदाच्या दोन्ही कर्णावर कापून 4 पताका तयार केल्या तर त्यातील 2 लहान पताकांची एकूण परिमिती किती असेल? पहा एकदम सोपा प्रश्न आहे. मी काय केलं, एक आयत काढून ठेवलेला आहे, हा 9 बाय 40चा आहे है ना, म्हणजे 9 त्याची रुंदी आहे आणि 40 त्याची लांबी आहे. आणि त्यांनी म्हटले कर्णावर जर आपण कापलं त्यांना अशा पद्धतीने कापून घेतलं दोन्ही कर्णावरती, है ना, हा रंगीत कागद आहे समजा, आणि दोन्ही कर्णावरती कापलं, कापल्यामुळं काय होणार आहे, दोन्ही कर्णावरती कापल्यामुळं 1 2 3 4, 4 पताका तयार झाल्यात पहा तुम्हाला दिसतात. आणि यांना आपण सेपरेट केलं, बाजूला काढलं, हे की नाही, हे बाजूला काढलं, हे बाजूला काढलं, आणि त्यातील 2 लहान पताका आणि 2 मोठ्या पताका तयार होतात. तर त्यांनी म्हटले की 2 लहान पताका ज्या आहेत त्यांची परिमिती किती असेल. आता तुमच्या सहज लक्षात येणार आहे, ह्याला जर कापलं तर मोठ्या पताका कोणत्या असणार आहे आणि लहान कोणत्या असणार आहे. तर हे मी नंबर देतो पहा, 1 आणि 2 ह्या ज्या असणार आहेत त्या लहान असणार आहेत. कसं काय, कारण पहा या ठिकाणी ही रुंदी किती आहे, 9 आहे, है ना, आणि ही किती यांची टोटल 40 आहे, त्याच्यामुळे ही मोठी असणार है ना, याला आपण 3 आणि 4 देऊ. म्हणजे आता हे काढायचं कसं, आपण आपल्याला काय करावं लागेल, आता समजा याची जर आपल्याला परिमिती काढायची असेल, लहान विचारलं आहे ना आपल्याला, लहान विचारलं आहे म्हणजे 1 आणि 2 ह्या दोघांची जर परिमिती म्हणजे ह्या त्रिकोणाची परिमिती आणि या त्रिकोणाची परिमिती आपल्याला एकच बाजू माहिती आहे, हे आपल्याला दोन्ही माहीत नाही आहे. मग ते कसं काढता येईल, एकदम सिंपल आहे बा. तर तुम्ही काय करा, मी नाव देतो बघा ABC नावाचा त्रिकोण दिसतोय तुम्हाला, एवढा मोठा त्रिकोण, म्हणजे हा जो आयत आहे आयताचा हा अर्धा भाग तुम्हाला दिसतोय. या त्रिकोणामध्ये जर पाहिलं तर ही बाजू 9 आहे, ही किती आहे 40 आहे, म्हणजे आणि आयताचा प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो हे आपल्याला माहितीच आहे, है ना, म्हणजे 9 40, तर आपल्याला हा AC पूर्ण किती आहे ते काढता येणार आहे, बरोबर आहे की नाही. हा त्रिकोण तुम्हाला दिसतोय पहा, या त्रिकोणामध्ये आपल्याला दोन बाजू माहिती आहेत, म्हणजे आपल्याला काय करता येईल, पायथागोरसचा प्रमेय अप्लाय करता येईल. मात्र एवढं मोठं करत बसायचं नाही की या बाजूचा वर्ग दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. तर मी तुम्हाला पहा आधीच्या याच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता क्षेत्रफळाचा, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला पायथागोरसचे त्रिकुटं लक्षात ठेवायचे. जसे की मी म्हणलं होतं 5 12 13, त्याच्यानंतर 6 8 10, त्याच्यानंतर 9 12 15, बरोबर ना, त्याच्यानंतर समजा 7 24 25, बरोबर आहे. याच्यामध्ये अजून एक आहे पहा 9 40 41, हे एक त्रिकूट आहे. तर असे एक थोडेच त्रिकूट आहेत जे परीक्षेला येतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. तर म्हणजे बघा याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर ही बाजू 9 आहे, ही बाजू 40 आहे, तर ही किती असणार आहे, तर लगेच 9 40 41 हे त्रिकूट आपल्याला आठवलं पाहिजे. म्हणजे ही किती असणार आहे, 41 असणार आहे. ही टोटल बाजू 41 असणार आहे. आता ही जर 41 आहे तर ही किती असणार, ती तेवढीच असणार. आयताचे कर्ण एकरूप असतात. किंवा तुम्ही काय करू शकता, इथं एक दुसरा त्रिकोण तयार करू शकता अशा पद्धतीने. इथं 9 आहे, इथं 40 आहे, म्हणजे हा किती असणार आहे, 41च असणार आहे. म्हणजे हा पण 41 आहे आणि हा पण 41 आहे. आता त्यापैकी जर आपण पाहिलं 41 जर असेल तर ही अर्धी बाजू किती येणार आहे, त्याच्या निम्मी, म्हणजे किती बरं, 41च्या निम्मी किती येणार आहे, 20.5, बरोबर आहे की नाही. 40च्या निम्म 20 आणि वरचा एक म्हणजे अर्धा अर्धा 20.5 20.5. इथं पण हे 20.5 असणार आणि इथंसुद्धा 20.5 असणार, बरोबर ना. आणि आता आपण या दोघांची काय करू शकतो, परिमिती आरामात काढू शकतो. आता परिमिती पहिल्याची किती असणार आहे बघा, आपल्याला लहान पताका पाहिजेत आणि त्यांची परिमिती आपल्याला बघायची आहे. तर ही 9 आहे पहा, अधिक हे 20.5 आणि हे 20.5, बरोबर ना. हे त्रिकोणाकृती पताका आहे, लहान पताका, 9 20.5 आणि हे 20.5. आता 20.5 आणि 20.5 आपल्याला माहिती आहे किती आलं होतं, 41, बरोबर ना. आणि हे 9 म्हणजे 9 अधिक 41 किती झालं हे 50. ही काय झालं इकडची, इकडची पण त्याच पद्धतीने येणार ना, 9 20.5 20.5 म्हणजे ही पण तेवढीच येणार आहे. अशा दोन पताकाची म्हणजे 50 अधिक 50 दोन्ही मिळून किती झाली 100. बस एवढा सोपा प्रश्न होता पहा. म्हणजे लहान पताकांची एकूण परिमिती किती असणार आहे 100. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बरेच जण काय करतील की इथं इथंच बघतील बुवा अशा पद्धतीने, तर ह्याला सुट्ट करायचं आहे म्हणजे बाजूला घ्यायचं आहे, हे की नाही, असं तुम्ही लक्षात घ्या. आता अजून एक 2021चा प्रश्न आलेला आहे पहा, सेम याच पद्धतीने, फक्त त्यांनी काय केलेलं आहे इथं लहान पताकाऐवजी मोठ्या पताकांची परिमिती किती असेल अशा पद्धतीचा प्रश्न आहे. हा प्रश्न 100% परीक्षेला येऊ शकतो पहा, तुम्हाला तुम्ही चांगल्या प्रकारे चांगला ध्यानात ठेवायचा आहे, बरोबर ना. तर उत्तर किती याचं 100 सेंटीमीटर. सेम असाच प्रश्न आहे, आपण पुढचा बघणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न सेम तसाच आहे. हा TET 2020ला आलेला प्रश्न आहे आणि मी तुम्हाला 21चं काय म्हटलं होतं की त्यांनी फक्त मोठ्या पताकांची लहान पताका असा बदल केला होता. आता याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, सर्व पताकांची एकूण परिमिती असा प्रकारे बदल केला आहे, बाकी काही नाही. म्हणजे 9 सेंटीमीटर तेच, 40 सेंटीमीटर तेच, म्हणजे इकडं 9 हे 40, बरोबर ना. आता हे सगळं काही मी करत बसणार नाही, आधीच्या प्रश्नाप्रमाणे तुम्ही करायचं आहे. 9 40 म्हटल्यानंतर मी काय पायथागोरसचं ट्रिपलेट तुम्हाला म्हटलं होतं, 9 40 41 लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे हे 41 असणार आहे, म्हणजे 41 म्हणजे किती, हे 20.5 आणि हे 20.5, बरोबर आहे की नाही. हे सुद्धा 20.5 आणि हे पण 20.5 असणार आहे. कसं आलं आहे ते आधीच्या उदाहरणाप्रमाणे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय म्हणले त्यांनी, सर्व पताकांची एकूण परिमिती किती. आता सर्व पताकांची बघायची आपल्याला, बरोबर ना. आता सर्व पताका हे बघा, हे 40 आहे म्हटलं हे पण 40, हे 9 म्हटलं हे पण 9. आता सर्व पताका म्हणले काय, ह्या दोन पताका ज्या असणार यांची सारखे सारखे असणार दोघांची, बरोबर आहे की नाही. आणि ह्या दोघांची सारखी सारखी असणार आहे. ह्याला मी नंबर देतो, हे 3 आणि हा समजा 4 नंबर. आता बघा 1 आणि 2ची आपण अगोदर बेरीज करू. 1 आणि 2ची पहिल्यामध्ये किती असणार आहे, आत्ताच झालं होतं आपलं 20.5 20.5 आणि 9, बरोबर आहे की नाही. 20.5 आणि 20.5 किती झाले 41, 41 आणि 9 50 आणि इकडचे 50 म्हणजे किती झाले हे 100. हे आपण आत्ता मागे शिकलो होतो. आता राहिला प्रश्न पुढचा, हे 3 आणि 4 नंबरचा.
3 आणि 4 म्हणजे हे दोन्हींच्या बाबतीत, या दोन्हींच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल इथं 40 आहे, इथं 20.5 आणि 20.5 आहे, इकडं पण तसंच आहे पहा. आता 20.5 आणि 20.5 किती झाले? 41, 41 आणि 40 किती झाले? 81, बरोबर. आणि हे पण किती असणार आहे? 81 असणार आहे. म्हणजेच 81 आणि 81 किती होणार आहे? 8 2 16, 162. आता आपल्याला सर्वांची मिळून बेरीज करायची, म्हणजे फक्त या दोघांची बेरीज करा, 100 अधिक 162 आपलं उत्तर झालंय किती येणार आहे ते? 262. पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे बा. तर हा प्रश्न तुम्ही चांगला करून ठेवायचा एकदम, है ना. म्हणजे लहान पताकांची विचारली तरी सांगता येईल, मोठ्या पताकांची विचारली तरी सांगता येईल, आणि सर्व पताकांची जरी परिमिती विचारली एकूण तरी पण आपल्याला सहज सांगता येणार आहे. फक्त काय केलं या ठिकाणी मी पायथागोरसचं त्रिकूट अप्लाय केले पहा, म्हणजे तुमच्या ते लक्षात असलं पाहिजे. मी तुम्हाला जे सांगितले त्रिकूट ते तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा. ओके, आता पहा पुढचा प्रश्न आहे, तुमच्या सर्वांच्या लक्षात येत असेल. चौकोन ABCD हा आयत आहे पहा. ही आकृती मात्र परीक्षेत दिलेली आहे प्रश्नपत्रिकेमध्ये जशी तशी, ही कमी मनाने नाही काढलेली पहा. कंस AFD आणि कंस BC अर्धवर्तुळ येतं, म्हणजे बघा तुम्हाला ABCD दिसतोय तो हा एक आयत आहे त्यांनी म्हटलंय, आणि हे जे कंस दिसतात तुम्हाला AFD त्याच्यानंतर BEC हे जे कंस येतं हे अर्धवर्तुळ आहेत पहा. आणि पुढं म्हटलं AB 28 आहे, हे आपल्याला AB किती दिले? 28 दिले. आणि AB BC म्हणजे AB आणि BC यांचा रेशिओ आपल्याला दिला आहे, यांचं गुणोत्तर दिले ते किती दिले? 4:3. बघा AB आणि BC यांचं गुणोत्तर जे किती दिले? 4:3 असं दिलं आहे. तर आपल्याला म्हटलं ABECDFA या कडेची लांबी किती, म्हणजे इथून सुरुवात करायची ABECDFA, म्हणजे जर आपण असं टर्न मारून हे पूर्णचे पूर्ण आपल्याला याची कडेची लांबी काढायची, हे डॉटेड लाईन नाही, ठीक आहे. आता हे कसं काढायचं तर एकदम सोपं आहे पहा. हे जर आपल्याला माहिती आहे AB जर 28 असेल तर DC किती असणार आहे? 28, कारण आयताच्या समोरील बाजू कशा असतात? सारख्या असतात. हे आलं 28 28. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, हे जे अर्धवर्तुळ आहे तर हे कडेची लांबी आपल्याला काढायची, इकडची जेवढी असणार आहे ना तेवढीच इकडची पण असणार आहे, बरोबर ना. या कंसाची लांबी काढायची थोडक्यात आपल्याला. तर ती कशी काढायची तर ते आपल्याला सांगतो तुम्हाला मी. त्याच्यासाठी आपल्याला काय माहीत पाहिजे बा, हे कंस जो आहे थोडक्यात ते अर्धवर्तुळ आहे, बरोबर ना. आता पूर्ण वर्तुळाची जर आपल्याला लांबी काढायची असते तर त्याला आपण परीघ म्हणतो, आहे का नाही. आणि परिघाचा फॉर्म्युला काय आपल्याकडं? 2 पाय आर, परीघ, एखाद्या वर्तुळाचा परीघ 2 पाय आर. आणि मग आता जर पूर्ण वर्तुळ असेल तर 2 पाय आर असतं, आणि अर्धा असेल तर काय करायचं त्याच्या निम्म, म्हणजे त्याला 2ने भागलं तर म्हणजे फक्त काय असणार आहे, 2 2 कॅन्सल होईल, होणार आहे फक्त पाय आर. म्हणजे इथे पायची किंमत ठेवायची आणि आर. आता आर म्हणजे काय, त्रिज्या. आता त्रिज्या कशी असणार आहे, हे जे काही टोटल BC असणार आहे BCच्या निम्म, कारण BC हा याचा व्यास असणार आहे, बरोबर आहे की नाही. मग त्यासाठी आपल्याला अगोदर BC माहीत पाहिजे. मग BC कसं काढायचं तर आपल्याला पहा या ठिकाणी AB दिलेलं आहे, AB किती दिले 28. बघा तुमच्या सहज लक्षात येणार आहे, आता मी कसं काढतोय बघा. BC AB जर 28 आहे आणि AB आणि BC यांचा रेशो आपल्याला किती दिलेला आहे, 4:3 दिलेला आहे पहा. मग 4 म्हणजे 28 कसे झाले तर बघा 4 सत 28, तर इकडं पण करायचं 3 सत 21, एवढं सोपं आहे बघा. 4 4 28 कसे झाले, 4 सत 28 झाले, म्हणजे ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे आपल्याला आणि हा रेशो पण दिलेला आहे 4 सत 28, तर मग तसंच 3 सत 21, म्हणजे BC किती येणार आहे, 21 येणार आहे आपला. एवढं सोपं आहे पहा. BC किती आला, 21 आला आहे, बरोबर आहे ना. हां, आता जर BC 21 असेल तर आपल्याला काय विचारले त्यांनी, हे आपल्याला हे अर्धवर्तुळाचा थोडक्यात हे परीघ काढायचा आहे अर्धवर्तुळाचा, किंवा इकडे कंसाची लांबी काढायची. मग आपण काय करू, त्रिज्या किती असणार आहे, हे 21च्या निम्मी असणार आहे, बरोबर ना. मग थोडक्यात आपल्याला त्रिज्या किती घ्यायची आता, 21 भागिले 2 एवढी त्रिज्या घ्यायची आहे, बरोबर आहे की नाही. आता बघा, आता त्याला काय भागत नाही बसायचं, आपल्याला पुढे कॅल्क्युलेशन करायला सोपं जाणार आहे. परिघाचा फॉर्म्युला अप्लाय करतो अर्धवर्तुळासाठी मात्र बरं. 22/7 पायची किंमत आणि त्रिज्याची किंमत किती आली आपल्याकडं, 21/2. बघा आता तुमच्या लक्षात आलं असेल मी ते भागलं का नाही. या ठिकाणी भाग जातोय बे एक बे आणि इथं 11, म्हणजे 11 दुने 22, 7 ने 21ला भाग जातोय, 7 1 7, 7 त्रिक 21, खाली काही राहिलं नाही पहा, वरती 11 आणि 3 राहिलेत, 11 त्रिक किती होतात 33 झालं. हे काय 33 काय आलं बरं, हे एवढी लांबी आली पहा, म्हणजे BEC या कंसाची लांबी आली 33. इकडचं जर 33 असेल तर इकडचं पण किती येणार आहे 33. आणि आता आपल्याला पूर्ण कडेची लांबी विचारलेली आहे तर ती कडेची लांबी आपल्याला करता येईल हे 28 28 33 आणि 33, म्हणजे आपल्याला याची परिमिती म्हणू किंवा कडेची लांबी, कडेची लांबी ती कशी, हे 28 आणि 28 किती झाले, मी वाटल्यास लिहितो 28 अधिक 28 आणि नंतर काय 33 आणि 33, 33 अधिक 33 आणि कॅल्क्युलेशन करून घ्यायचं पण 28 28 किती झाले 56 आणि 33 आणि 33 किती झाले 66, बरोबर ना. आणि या दोघांची बेरीज करा, 6 आणि 6 12, हातचा आला 1, 6 आणि 5 11 आणि 1 12, 122 अशा पद्धतीने. आणि ही कशात येणार आहे मीटर, आपल्याला एकच आहे युनिट दिलेलं या ठिकाणी मीटर. तर अशा पद्धतीने आपण 122 आन्सर आणलेलं आहे. लक्षात आलं आहे का? खूपच सिंपल आहे, अजिबात कॉम्प्लिकेटेड नाही. आपण केलं आहे काय ते व्यवस्थित पुन्हा एकदा बघू शकता. आणि आता शेवटचा प्रश्न बघू या घटकावरील, तो म्हणजे कोणता आहे, 3 वर्गमुळात 3 सेमी उंची असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती. TET 2017 आलेला प्रश्न आहे, ऑप्शन आपल्याकडे दिलेले आहेत पहा. म्हणजे समभुज त्रिकोण आहे, या ठिकाणी एक समभुज त्रिकोण काढून ठेवला आहे, आपल्याला त्याची परिमिती काढायची आणि दिलं आहे काय आपल्याला फक्त उंची दिलेली आहे, म्हणजे ही उंची आहे, मी इथं लंब लिहितो असा 90 अंशाचा, तर ही 3 वर्गमुळात 3 एवढी आपल्याला ही उंची दिलेली आहे. तर त्याच्यावरून समभुज त्रिकोणाची परिमिती, आता त्रिकोणाची परिमिती काढायची म्हटल्यावर आपल्याला त्याची बाजू माहीत पाहिजे आणि समभुज त्रिकोणाच्या तिन्ही बाजू कशा असतात, सारख्या असतात, बरोबर आहे की नाही.
आता ते काढायचं कसं, तर त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक अप्लाय करायची आहे आपल्याला. ती म्हणजे काय, समभुज त्रिकोणाच्या जशा बाजू सारख्या असतात ना तसे त्याचे कोनसुद्धा कसे असतात, सारखे असतात. म्हणजे हा 60 अंशाचा असणार आहे, हा पण 60 अंशाचा असणार आहे आणि हा पण किती 60चा असणार आहे. मात्र त्याचे इथं आपण लंब काढल्यामुळं त्याचे इथं दोन भाग झालेले आहेत पहा. म्हणजे या ठिकाणी 30 30 कोणाचे सुद्धा तुम्ही म्हणता लंब कसं काय, तर समभुज त्रिकोणामध्ये जो लंब दुभाजक असतो ना तोच कोन दुभाजक सुद्धा असतो या ठिकाणचा. आता हे जो अर्धा दिसतोय तुम्हाला भाग म्हणजे एक छोटा त्रिकोण, आपण त्याचा विचार करू. या त्रिकोणामध्ये जर पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी 30 आहे, या ठिकाणी 60 आहे आणि या ठिकाणी 90 आहे. मी याला नाव देतो पहा थोड्या आपल्यासाठी ABC नावाचा त्रिकोण. त्रिकोण ABC मध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर 30 अंश आहे ए कोन, बी 90 अंश आहे आणि सी किती आहे, 60 अंश आहे, बरोबर ना. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 30 60 90चा प्रमेय अप्लाय करायचा आहे पहा. आता 30 60 90चा प्रमेय काय आहे तर तुम्हाला माहीत पाहिजे, 60 अंश समोरील बाजू जी असते ना कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. किती असते, वर्गमुळात 3/2 पट. आणि 30 अंश समोरील जी बाजू असते ना ती कर्णाच्या 1/2 असते. हा 30 60 90चा प्रमेय सांगतो. आता आपल्याला 30 अंश समोरील बाजूचं काही घेणं देणं नाही आहे की नाही, तर आपल्याला 60 अंश समोरील बाजू आहे पहा AB, ती कर्णाच्या. आता या त्रिकोणामध्ये जर आपण पाहिलं तर कर्ण कोणता आहे, इथं काटकोन असल्यामुळे AC हा कर्ण आहे. हा कोणता कर्ण कोणता येतो, AC कर्ण येतो आणि ती AC म्हणजेच त्या त्रिकोणाची बाजू आहे, ते आपल्याला येणार आहे. मग मी याच्यामध्ये काय करतो, 60 अंश समोरील बाजू. आता 60 अंश समोरील बाजू कोणती आहे, AB, म्हणजे 3 वर्गमुळात 3. ही जी असते ती कर्णाच्या किती असते, वर्गमुळात 3/2 पट असते. मग कर्ण या ठिकाणी कर्ण म्हणजे मी त्या AC लिहितो आपल्यासाठी. बघा काय केलंय मी, 60 अंश समोरील बाजू, 60 अंश समोरील बाजू कोणती, AB, बरोबर ना, AB. AB म्हणजेच किती, ही आपल्याला उंची दिलेली 3 वर्गमुळात 3. आता आपण काय करू, सरळ सरळ कॅल्क्युलेशन करून घेऊ. 2 ने इकडं भागलंय, इकडं गुणायचं, म्हणजे 3 वर्गमुळात 3 गुणुले 2 आणि खाली काय, इकडचे वर्गमुळात 3 इकडं खाली आणायचे, संपलं. आणि या ठिकाणी AC शिल्लक राहिलं. काय केले, 2 ने भागलं होतं, गुणलंय, वर्गमुळात 3 वरती होती, इकडे खाली घेतले. या ठिकाणी वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 कॅन्सल होतील, राहिलं 3 दुणे 6, म्हणजे AC किती आला, 6. आता AC 6 आलाय, बरोबर ना. AC म्हणजे काय, ह्या त्रिकोणाची बाजू. आणि आता समभुज त्रिकोण असल्यामुळे सगळ्या बाजू कशा असणार आहे, सारख्या, म्हणजे त्रिकोणाची परिमिती किती येणार आहे, साहजिकच 6 गुणले 3, 6 त्रिक 18, म्हणजे 6 आणि 6 12 आणि 6 18, अशा पद्धतीने 18 सेमी आपलं उत्तर येतं. काय केलं आपण, काहीच नाही, फक्त हा विचार केला की समभुज त्रिकोण असल्यामुळं 60 अंश आहे, आपण लंब टाकला या ठिकाणी उंची असल्यामुळं 90 आहे. आणि 30 60 90चा प्रमेय तुम्हाला म्हटलं लक्षात ठेवा तुम्ही, 60 अंश समोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. आता 30 अंशची आपल्याला सध्या तरी गरज नाही आहे, पण मी तुम्हाला लिहून दिले 30 अंश समोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. तर आपण फक्त याचा वापर केला आहे आणि हे उदाहरण सोडवलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने सोडवलं आहे पहा.
तर त्रिकोणाचे असेल, चौकोनाचे असेल, परिमिती आणि वर्तुळाच्या परीघ या घटकावर आधारित आपण हा व्हिडिओ बनवला होता. तुमच्या लक्षात आले असतील हे जे प्रश्न आहेत हे पाठीमागच्या परीक्षेतले आहेत, तर तुम्ही चांगले करून ठेवायला हरकत नाही. ठीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, आपले जे मित्र आहेत त्यांना नक्कीच त्यांच्यापर्यंत हा पोहोचवा, है ना, म्हणजे आपल्या चॅनलला एक प्रकारचा सपोर्ट पण मिळेल, है ना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर करून टाका तेवढं. ठीक आहे, धन्यवाद.